मंडळी, स्टार प्रवाहवरील प्रेमाची गोष्ट ही मालिका काही दिवसापासून खूपच चर्चेत आली आहे, कारण या मालिकेतील मुक्ता हे पात्र साकारणारी प्रमुख अभिनेत्री तेजश्री प्रधानने ही मालिका सोडली. तेजश्रीने ही मालिका सोडल्यानंतर या मालिकेचे प्रेक्षक मोठ्या प्रमाणात नाराज झाले होते. आता या मालिकेतील एका अभिनेत्रीची हिंदी मालिकेत वर्णी लागली आहे, तर कोण आहे ही अभिनेत्री हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर या मालिकेतील मुक्ता, सागर, सई, सावनी, मिहीर, मिहिका, इंद्रा, कोमल, आदित्य या पात्रांना प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिलं. गेल्या काही दिवसात या मालिकेतील तीन कलाकारांनी या मालिकेला रामराम ठोकला. काही दिवसापूर्वी तेजश्रीने अचानक ही मालिका सोडली, परंतु ही मालिका का सोडली याबद्दल तेजश्रीने अजूनही भाष्य केलं नाही. तेजश्रीच्या जागेवर मुक्ता हे पात्र आता स्वरदा ठिकळे साकारताना दिसते. तेजश्रीच्या आधी हर्षवर्धन अधिकारी ही भूमिका साकारणारा अभिनेता यश प्रधानने सुद्धा ही मालिका सोडली होती. हर्षवर्धनच्या भूमिकेत आता अनिरुद्ध हरीफ हा हर्षवर्धन भूमिका साकारताना दिसतोय. तर काही दिवसापूर्वीच या मालिकेत मिहिका हे पात्र साकारणारी अभिनेत्री मृणाली शिर्के हिने सुद्धा ही मालिका सोडली होती. मृणालीच्या जागेवर अमृता बने ही मिहिका हे पात्र सध्या साकारताना दिसते. तर प्रेमाची गोष्ट या मालिकेतील जुनी मिहिका म्हणजेच मृणाली शिर्के हिची लोकप्रिय हिंदी मालिकेत वर्णी लागली आहे. तर स्टार प्लस वाहिनीवरील गुम है किसी के प्यार में या मालिकेचा नवा अध्याय सुरू झाला आहे. त्यामुळे मालिकेत नवनवीन स्टारकास्ट पाहायला मिळते. या नव्या कलाकारांमध्ये मृणाली सुद्धा झळकली आहे. गुम है किसी के प्यार में या मालिकेत मृणाली शिर्के जुही या भूमिकेत दिसणार आहे. याचे फोटोज तिने सोशल मीडियावर शेअर केले आहे. या मालिकेत मृणालीसह काही मराठी चेहरे सुद्धा दिसणार आहेत. दरम्यान मृणालीच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या अगोदर तिने मेरे साई जय जय स्वामी समर्थ, बाळूमामाच्या नावानं चांग भलं या मालिकेत तिने काम केलंय. तसंच ती हरिओम या चित्रपटात सुद्धा दिसली होती. मृणाली शिर्के हिला या नव्या भूमिकेसाठी मनपूर्वक शुभेच्छा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.